मंडळी, मुख्यमंत्री ajeet pawar यांचे चिरंजीव parth pawar यांच्या कंपनीसाठी खरेदी करण्यात आलेली पुण्यातील 40 एकर जमीन ही महार वतनातील असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे महार वतनातील जमीन म्हणजे नेमकं काय, या जमिनीचा व्यवहार कसा होतो, शासनाने या जमिनी ताब्यात कधी घेतल्या, अशी महत्त्वाची माहिती आज जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी निलेश पोंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, सर्वात आधी आपण बघूया mahar watan jamin mhanje kay. मंडळी, mahar watan jamin म्हणजे महाराष्ट्रातील एक विशिष्ट प्रकारची जमीन आहे, जी पूर्वीच्या काळात महार समाजातील लोकांना त्यांच्या वंश परंपरागत शासकीय आणि गाव पातळीवरील सेवांच्या मोबदल्यात देण्यात आली होती. मंडळी, ही वतन पद्धत प्रामुख्याने ब्रिटिश काळामध्ये बॉम्बे हेरिडिटरी ॲक्ट 1874 नुसार अस्तित्वात होती. तसेच महार समाजातील लोकांना गावाच्या सीमांचे रक्षण करणे, महसूल गोळा करणे, सरकारी अधिकाऱ्यांसाठी काम करणे आणि इतर गावकामगार जसे की 12 बलुतेदाराप्रमाणे म्हणून सेवा देणे यासारख्या कामांसाठी ही जमीन मोबदला म्हणून दिली जात होती. मंडळी, महत्त्वाचे म्हणजे जमीन धारक व्यक्तीला ही जमीन कसायची परवानगी होती, परंतु ही जमीन वंशपरंपरागत आणि अविभाज्य शर्तीवर म्हणजेच नॉन ट्रान्सफरेबल दिलेली होती. याचा अर्थ जोपर्यंत सेवा चालू आहे तोपर्यंत जमीन तुमच्या कुटुंबाकडे राहील, पण तिची विक्री किंवा हस्तांतरण करता येत नव्हते. मंडळी, आता आपण बघूया वतन निर्मूलन कायदा म्हणजे काय. मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वतन पद्धतीमुळे महार समाजाची होणारी वेठबिगारीची म्हणजेच फोर्स लेबरची स्थिती आणि शोषण थांबवण्यासाठी महार वतन खालसा म्हणजेच ॲबोल्युशन करण्याची मागणी केली होती. त्यानुसार 1958मध्ये महाराष्ट्र गावची कनिष्ठ वतने नाहीशी करण्याबाबत एक अधिनियम जारी करण्यात आला होता. त्यालाच इंग्लिशमध्ये the Maharashtra Inferior Village Watans Abolition Act 1958 असे म्हणतात. मंडळी, या कायद्याद्वारे महार वतने संपुष्टात आणण्यात आली आणि ही जमीन शासनाच्या म्हणजे सरकारच्या नावावरती जमा करण्यात आली होती. तसेच या कायद्यात एक तरतूद होती की जर मूळ वतनदाराला किंवा त्याच्या वारसांना ती जमीन परत हवी असेल तर त्यांनी शासनाने ठरवलेल्या नजराणा म्हणजे एक विशिष्ट रक्कम भरून ती जमीन पुन्हा आपल्या नावावर रिग्रँट आवश्यक होते.
घेणे
मंडळी, आता आपण बघूया 1963चा इनाम वतने रद्द कायदा.
मंडळी, महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर सन 1963 दरम्यान इनाम आणि वतने शासनाने रद्द केली. वतने रद्द केल्यानंतर विशिष्ट नजराणा रक्कम भरून घेतल्यानंतर सदर वतनाच्या जमिनी ह्या माजी वतनदारांना अविभाज्य म्हणजेच नॉन ट्रान्सफरेबल या नवीन शर्तीच्या अधीन राहून भोगवटादार वर्ग म्हणजेच ऑक्युपंट क्लास 2मध्ये पुनर्प्रदान म्हणजेच रिग्रँट करण्यात आल्या होत्या. मंडळी, आता आपण बघूया महार वतन जमीन विकता येते का? मंडळी, ज्या वतनदारांनी नजराणा भरून जमीन रिग्रँट करून घेतली नाही त्यांच्या जमिनी आजही शासकीय नोंदीत भोगवटादार क्लास वर्ग 2मध्ये या प्रकारामध्ये मोडतात. तसेच भोगवटादार वर्ग 2 प्रकारातील जमिनीच्या खरेदी विक्रीवर, गहाण ठेवण्यावर किंवा हस्तांतरावर आजही कडक निर्बंध आहेत. सदर जमिनी ह्या जिल्हाधिकारी यांच्या परवानगीशिवाय विकता येत नाहीत. जर अटी शर्तीचा भंग केला तर जमीन सरकार जमा करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना असतो. मंडळी, महार वतन जमीन विकता येते का? मंडळी, जिल्हाधिकारी परवानगी देताना नजराणा पोटी मूल्यांकनाच्या 20 किंवा 50% रक्कम विशिष्ट रक्कम घेते किंवा प्रचलित नियमानुसार आणि जमिनीचा वापर कोणत्या कामासाठी होणार आहे त्यानुसार मूल्यांकन ठरते. विशेष म्हणजे ज्या उद्देशाने जमीन पुनर्प्रदान म्हणजेच रिग्रँट केली जाते त्यासाठी जमिनीचा हा वापर करणे बंधनकारक असते. मंडळी, थोडक्यात सांगायचे झाले तर महार वतन जमीन म्हणजे शासकीय सेवेच्या बदल्यात मिळालेली जमीन आहे, जी वतन निर्मूलन कायद्यानंतर भोगवटादार वर्ग 2मध्ये रूपांतरित झाली आहे आणि तिच्या हस्तांतरणावर म्हणजेच तिची विक्री करण्यावरती आजही कायदेशीर निर्बंध आहेत. त्यामुळे parth pawar यांनी कमीत कमी रकमेत वतन जमीन खरेदी केल्यामुळे हे प्रकरण आज राज्यभरामध्ये चर्चेत आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि महार वतन जमीन म्हणजे काय याबद्दल माहिती आम्ही महत्त्वाची, बेसिक पण महत्त्वाची यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ संदर्भामध्ये तुमच्या काही कमेंट्स किंवा प्रतिक्रिया असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या ARUNA FOUNDATION YouTube चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयाच्या माहितीमध्ये. धन्यवाद.